नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रातर्फे संविधान दिन. घुग्घुस येथील नामदार सुधीर मुनगंटीवार सेवा केंद्रातर्फे मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रयास सखी मंचच्या अध्यक्षा किरण बोढे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्य अर्पण करून अभिवादन केले. तसेच संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन केले. सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. मनोगत व्यक्त करताना प्रयास सखी मंचच्या अध्यक्षा किरण बोढे म्हणाल्या, भारताचं संविधान धर्मनिरपेक्ष आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील जनतेला सर्वसमावेशक भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अर्पण केले. भारतीय संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान देशाला लागू करण्यात आले. यावेळी प्रयास सखी मंचच्या अध्यक्षा किरण बोडे, शारदा झाडे, निशा उरकुडे, प्रीती गुलाने, प्रीती धोटे, छाया पाटील, गीता निखाडे, शीतल कामतवार, खुशबू मेश्राम, स्वाती गंगाधरे, भारती परते, नेहा कुंभरवार, किरण बोरुले, माधुरी ध्रुवे, सुशीला सुद्दाला, सुमलता कामपेल्ली, सौंदर्या मारपेल्ली आदींची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी चंद्रपूरवरून पंकज रामटेक, चंद्रपूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.